नांदगाव येथील काँग्रेसचे शहराध्यक्ष मनोज चोपडे यांनी व कार्यकर्त्यांनी नवीन प्रशासकीय इमारत येथे महसूल अधिकारी योगेश पाटील यांच्याकडे आंबेडकरांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावर कायदेशीर कार्यवाही व्हावी असे निवेदन यावेळी देण्यात आले होते. निवेदनात म्हटले आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबाबत केंद्रीय गृहमंत्री यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करावी. तहसीलदार यांना तीव्र शब्दात निवेदन देऊन लक्ष केंद्रित करत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी राज्यसभेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबाबत संपूर्ण देशामध्ये संताप, आक्रोश पसरलेला असून भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल देशाचा गृहमंत्री जर असे बेताल वक्तव्य करत असेल तर ही बाब अतिशय गंभीर स्वरूपाची आहे. ज्यांनी या देशामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि सामाजिक न्यायाची मूल्य रुजवण्यासाठी आपले आयुष्य कुर्बान केले, अशा महापुरुषांबद्दल अपमानजनक वक्तव्य करून तमाम भारतीय जनतेच्या भावना दुखावल्या असून त्यांनी त्वरित भारताच्या जनतेची जाहीर माफी मागावी, अन्यथा होणाऱ्या परिणामांस सामोरे जावे. या घटनेचा नांदगाव शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने जाहीर निषेध करून आंबेडकरांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबाबत केंद्रीय गृहमंत्री यांच्यावर कायदेशीर कार्यवाही व्हावी असे निवेदनात म्हटले आहे.
जी शहा यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय घटनेचे शिल्पकार, खऱ्या अर्थानं यांच्याबद्दल जी असंविधानिक वाक्य राज्यसभेमध्ये त्यांनी जी त्यांची भूमिका मांडलेली आहे, ती खऱ्या अर्थानं नांदगाव तालुक्याच्या तमाम भीमसैनिक, आंबेडकरी जनता, नांदगाव काँग्रेस कमिटी या घटनेचा जाहीर निषेध तर करीत आहेच, पण अमित शहांनी जे बेताल वक्तव्य केलेले आहे ते तमाम भारतीय समाजाची भावना यामुळं दुखलेली तर आहेच, पण देशाचा गृहमंत्री जर असा बेताल वक्तव्य करत असेल तर त्या पद्धतीनं त्याला उत्तर कसं द्यायची ताकद ही खऱ्या अर्थानं आंबेडकरी समाजामध्ये आहेच. राज्यघटनेचा पाया हा खऱ्या अर्थानं या देशामध्ये सर्वांना समता, न्याय आणि बंधुत्व देण्याचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून या देशातल्या प्रत्येक नागरिकाला न्याय अधिकार दिले आणि जर देशाचा गृहमंत्री जर आंबेडकर आंबेडकर आणि तुम्ही जर देवाची एवढी जप केला असता तर तुम्हाला स्वर्ग मिळाला असता असं वक्तव्य जर तो करत असेल तर खऱ्या अर्थानं या देशाच्या बहुजनांना मुक्तीचं तत्त्वज्ञान मांडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्यक्षात या देशामध्ये स्वर्गच उतरवलेला आहे. हजारो वर्षापासून आम्ही नरकयातना भोगत होतो आणि त्या नरकयातनाला छेद देण्याचं काम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच केलेलं आहे आणि बाबासाहेब आंबेडकरच हे आमचे खऱ्या अर्थानं देव आहे. आमची भूमिका अशी आहे की मोजू तरी तुझी उंची कशी, मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची, तू देव नव्हता देवदूतही नव्हतास, तू खऱ्या अर्थानं मानवाची पूजा करणारा, मानवाला समतेची आणि मानवतेची वागणूक देणारा खरा महामानव होता. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी विनम्र अभिवादन तर करतोच, पण अमित शहानी हे जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो आणि संबंधित प्रशासनाने या घटनेचा योग्य तो कार्यवाही करावी ही मागणी करतो व थांबतो. जय भीम.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.